नांदेड येथील कृषी विभागात पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाखांचा भ्रष्टाचार, अकरा कृषी पर्यवेक्षकांसह तीन वितरक व शेतकऱ्यांविरोधात नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विभागीय कृषी सहसंचालक लातूर यांच्या पथकाकडून तब्बल दीड वर्ष चालली चौकशी. ठिबक आणि तुषार संचाच्या योजनेत संगनमतानं केला होता घोटाळा. बनावट कागदपत्रे तयार करून अपात्र प्रस्ताव तयार करून उचलले अनुदान. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना व प्रधानमंत्री कृषी सिंच कृषी सिंचन योजनेत सन दोन हजार एकवीस बावीस व बावीस तेवीस मध्ये केला होता घोटाळा. अकरा कृषी पर्यवेक्षकांवर निलंबनाची टांगती तलवार. तत्कालीन जिल्हा कृषी अधिकारी व इतर कृषी अधिकारी अडचणीत येण्याची शक्यता.
होय, हे खरे आहे. मुखेड, कंधार, नायगाव आणि बिलोली येथील एकूण अकरा कृषी पर्यवेक्षकावर आम्ही नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. ठिबक तुषार सिंचन गैर गैरव्यवहार जो दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीसमध्ये आढळला, त्यामध्ये वरिष्ठ वरिष्ठ कार्यालयाच्या टीमने या ठिकाणी येऊन चौकशी केली होती आणि त्यांच्या चौकशी अहवालाप्रमाणे आणि वरिष्ठ वरिष्ठांच्या नि निर्देशाप्रमाणे आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, हे साधारणपणे किती अ, रुपयाचा ऑफ आहे?
चौकशी अहवालाप्रमाणे हा साधारणतः पाच पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा हा गैरव्यवहार आहे.
सर, हे सगळं कसं केलं गेलं? जे आरोपी आहेत त्यांनी कसं केलं? बनावट डॉक्युमेंट तयार केले अशी माहिती मिळते.
आणि यामध्ये चौकशी अहवालाचं जर अनु आपण अवलोकन केलं तर अनेक प्रकारचे आरोप आहेत, जसं की त्यामध्ये जे दुकानदार आहेत, वितरक ठिबक तुषार संचाचे, त्यांनी उत्पादक कंपन्याकडून जे काही त्यांना साहित्य प्राप्त होते त्या प्राप्त साहित्याच्या साधारणतः वीस ते पंचवीस पट साहित्याच्या पावत्या त्यांनी दिल्या आणि त्या आधारे प्रस्ताव या ठिकाणी अनुदानासाठी जिल्हास्तरावर आले आणि त्यामध्ये पेमेंट झालं होतं. परंतु त्या पावत्या प्राप्त साहित्यापेक्षा जास्त आहेत असं चौकशी पथकाला आढळलं. बऱ्याच ठिकाणी संच आढळलेले नाहीत किंवा नॉन I S I आढळले, तुषार संचाच्या बाबतीमध्ये एम्बॉसिंग आढळलं नाही, अशा अनेक प्रकारच्या त्रुटी चौकशी अधिकाऱ्यांना आढळून आलेल्या
सर, माहिती अशी मिळते की ते सगळे आरोपी आता फरार आहेत. कार्यालयात किती दिवसापासून हजर नाही.
आहेत. याची मला संबंधित तालुका कृषी अधिकारी यांनी.
पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे कृषी विभागाची ठिबक सिंचन योजना जी आहे त्या संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये I P C चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठिबक सिंचनची जे अनुदानाची योजना होती सरकारची, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा करून सरकारला वेगवेगळे अनुदान लाटण्यासाठी वेगवेगळे कागदपत्र, पावत्या, बिल हे डुप्लिकेट बनवण्यात आले आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाचे जवळपास कृषी सुपरवायझर जे आहेत यांचा अकरा जणांचा सहभाग आहे. तसेच काही दुकानदार आहेत, काही शेतकरी आहेत, अशाच एकूण चौदा लोकांवर सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास सहा कोटी रुपयाचा अफार झालेला आहे. यावरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.